विधानसभा निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारने Ladki Bahin Yojana लागू केली. पात्र महिलांना महिन्याला पंधराशे रुपये त्यांनी या कालावधीमध्ये दिले आणि महायुतीला मिळालेले एकूण बहुमत पाहता Ladki Bahin Yojana ही त्यांच्यासाठी गेम चेंजर ठरली असं म्हणता येईल. आचारसंहितेमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थी महिलांना मिळाले नव्हते आणि आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची शपथविधी झाल्यानंतर महिलांना त्यांचे सरकारने वचन दिलेले लाडकी बहिणीचे योजनेचे पैसे लवकरच मिळतील सांगितलं जात होतं. सत्तेमध्ये आल्यानंतर एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना देऊ असं तात्काळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते. पण आता नव्या सरकारमध्ये राज्याचे कारभारी आहे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री. पदाची शपथ घेतल्यानंतर मंत्रालयामध्ये झालेल्या प- पत्रकार परिषदेमध्ये लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता कधी मिळणार असं विचारलं असता आम्ही अर्थसंकल्पाच्या वेळी त्याचा विचार करू असं ते म्हणाले आहेत. तसंच आर्थिक नियोजन योग्य प्रकारे चॅनल झाल्यानंतरच आपल्याला ते करता येईल हे सुद्धा मुख्यमंत्री महोदय स्पष्ट केलेले आहे. आता त्यांच्या या विधानावरून प्रश्न असा झाले पडलेला आहे की महिलांना निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिल्याप्रमाणे एकवीसशे रुपये महिन्याला मिळणार का, कधी मिळणार आणि नेमके कोणाला मिळणार या सर्व प्रश्नाचे उत्तर आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. निवडणुकीच्या वेळेस प्रचार करताना महायुतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ एकवीसशे रुपयापर्यंत वाढवण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. त्याच त्याच्यानंतर हे पैसे नेमके कधी मिळणार असं लाभार्थी महिलेकडून विचारलं जात होतं. त्यावरती देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये सविस्तर असे भाष्य केलेले आहे. आझाद मैदानावरती मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर मंत्रालयामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री महोदय अनेक प्रश्नांची उत्तरे दिली. त्यावेळेस त्यांनी लाडकी बहीण योजनेचे अंतर्गत वाढीव हप्ता कधी मिळणार असं विचारण्यात आलं. त्यावरती बोलताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही मुख्यमंत्री Ladki bahin yojana ही सुरूच ठेवणार आहोत, तसेच महिलांना मिळणारा लाभ एकवीसशे रुपये करणार आहोत. आता अर्थसंकल्पाच्या वेळी आम्ही त्याचा विचार करू. शेवटी आपले आर्थिक योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला हे करता येईल असं फडणवीस यांनी म्हटलेले आहे. यासोबतच महिलांना एकवीसशे रुपये मिळणार हे नक्की आहे. आम्ही जी आश्वासनं दिली ती पूर्ण करणार आहोत. ही आश्वासनं पूर्ण करण्यासाठी ज्या व्यवस्था उभ्या कराव्या लागतील त्या आम्ही आधी करू. छाननीबद्दल बोलायचं झालं तर नियमाच्या आत ज्या महिलांना लाभ मिळत असेल त्यांना लाभ मिळेलच, पण काही महिलांना नियम बाहेर राहून हे लाभ मिळत आहे अशा तक्रारी आलेल्या आहेत. तुम्हाला कल्पना असेल की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेव्हा शेतकरी सन्मान योजना लागू केली होती तेव्हा पहिल्यांदा मोठ्या शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेचे लाभ मिळाला होता असं समोर आलं होतं. त्यानंतर काही शेतकऱ्यांनी स्वतःहून समोर येऊन आम्ही नियमामध्ये येत नाही असं सांगितलं होतं. त्याच्यानंतर ती योजना स्थिर झाली. अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेमध्ये काही महिलांना नियमाच्या बाहेर असतील तर त्यांचा पुनर्विचार होईल. या योजनेच्या सरसकट पुनर्विचार करण्याचा कोणताही विचार नाही.
हे सुद्धा फडणवीस यांनी स्पष्ट केलेले आहे. थोडक्यात काय तर योजना सुरूच राहणार हे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलेले आहे. एकवीसशे रुपये अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर म्हणजेच मार्च नंतर राज्याची एकूण आर्थिक परिस्थिती बघून दिले जाणार आहेत हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेले आहे. आता आर्थिक परिस्थितीविषयी मुख्यमंत्री महोदयांनी बोलण्याचे कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद केल्याचे स्पष्ट करण्यात आलं होतं. यासाठी इतर खात्यातील निधी म्हणजे कपात सुद्धा करण्यात आलेली होती. आता लाडकी बहीण योजनेमध्ये राज्य सरकारला दिलेल्या वचनानुसार जर का वाढ करावी लागली तर काही अटी ज्या आहेत त्यांनी त्यांचा पूर्ण पडताळणी करावी लागणार आहे. झालं काय तर निवडणुकीच्या कालामध्ये कोणत्याही जास्त अटींची पडताळणी न करता, कागदपत्रांची योग्य छाननी न करता सर्वच महिलांना, सर्वच पात्र महिलांना त्यावेळेस पैसे दिले गेले. फक्त एकच अट तेवढी होती त्यावेळेस, जसं की केवळ महिला असणं ही एक अट होती. मात्र आता जर काही योजना पुढे सुरू ठेवायची असेल तर राज्याची एकूण आर्थिक परिस्थिती बघावी लागेल. यासोबतच सर्व महिलांच्या कागदाची छाननी करून योग्य तो पात्र असलेल्या उमेदवाराला पैसे मिळतीलच अशी तजवीज करण्याच्या तयारीमध्ये सरकार आहे. त्याच्यामुळेच लाभार्थी महिलांची संख्या कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. राज्यामध्ये चार पॉईंट सात कोटी महिलांना मतदार आहेत. त्यांच्यातील जवळपास अडीच कोटी महिला मतदारांना लाडकी बहीण योजनेचा लाभ महाराष्ट्र सरकारने दिला. महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी दर महिना पंधराशे रुपयांच्या प्रमाणे पंधरा हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. अर्थसंकल्पीय भाषणामध्ये तसं अर्थमंत्री अजित पवार म्हणाले होते, आता जर का दर महिन्याला एकवीसशे रुपये द्यायचे असतील तर राज्य सरकारला जवळपास त्रेसष्ट हजार कोटी रुपयाची तरतूद करावी लागणार आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मी प्रत्येक वेळेस म्हणत असतो, good economics is bad politics आणि good politics is bad economics. ही योजना जी आहे या योजनेचा मोठा भार राज्याच्या वरती पडत होता आणि आजच्या दिवशी ज्या कोणत्या राज्यामध्ये निवडणुका झालेल्या आहेत तिथे जर का आपण बघितलं तर प्रत्येक पक्षाने अशीच आश्वासनं दिलेली आहेत की आम्ही महिलांना इतके पैसे देऊ, असं झालं तर बेरोजगारांना इतका आम्ही बेरोजगार भत्ता देऊ, म्हणजे निवडणूक येण्याच्यासाठी. त्याच्यामुळे मतदारांना आकर्षित करणाऱ्या, मतदारांचा लालच दाखवणाऱ्या योजनेवरती मोठ्या प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असल्याची सुद्धा टीका मोठ्या प्रमाणात केली जात होती. महाराष्ट्राची आर्थिक स्थिती बरोबर नसल्याने अशा योजनेचा भार राज्याच्या तिजोरीवरती डायरेक्ट पडताना दिसतोय. मगाशी जसं म्हटलं, लाडकी बहीण योजनेसाठी कालपर्यंत पंचेचाळीस कोटी रुपयाचा निधी लागत होता.
जर का एकवीसशे रुपये द्यायचे असतील तर त्रेसष्ट हजार कोटी रुपयाचा निधी लागू शकतो. आणि जर का सर्व अर्जांची परत एकदा पडताळणी केली तर थोडाफार त्यांच्यामध्ये निश्चितपणे फरक पडेल, पण तरीसुद्धा महाराष्ट्रावरती हा बोजा फार मोठा आहे. आता हे पैसे ज्या वेळेस लाडकी बहीण योजनेसाठी देण्यात येत होते त्यावेळेस इतर खात्यांचा निधी या लाडक्या बहिणी योजनेकडे वळवण्यात आला होता. आणि तसं भारताचे नियंत्रक आणि महालेखपाल निरीक्षक कॅगने स्पष्ट केलेलं होतं कॅगने हे सुद्धा स्पष्ट केलेलं होतं की महाराष्ट्राची आर्थिक स्थिती नाजूक आहे. दोन हजार तीस पर्यंत महाराष्ट्राला दोनशे त्र्याहत्तर लाख कोटी रुपयांचं कर्ज फेडावं लागणार आहे. त्यासाठी महाराष्ट्राच्या तिजोरीवर भार पडणार आहे आणि त्याच त्याच्यासाठी महाराष्ट्राच्या तिजोरीवरती भार पाडणारे आणि त्याचा खर्च भागवण्यासाठी राज्याला उत्पन्न वाढवण्याचा सल्ला कॅगने आपल्या अहवालात दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये Ladki Bahin Yojana आहे, शेतकरीची कर्जमुक्ती योजना आहे, वीज माफी योजना आहे. या सगळ्यांचा भार एकत्रितपणे राज्याच्या तिजोरीवरती येणाऱ्या कालामध्ये पडणार आहे आणि म्हणूनच कदाचित एकूण आर्थिक परिस्थिती बघून पुढील नियोजन केले जाणार असल्याचं मुख्यमंत्री महोदय पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेले आहे. आता पैसा नेमका कसा उभारणार या प्रश्नाचं उत्तर असं आहे की राज्यातील लोकप्रिय योजनेसाठी पैसा उभा करण्यासाठी राज्य सरकारकडे केवळ मद्य आणि पेट्रोलियम पदार्थावरती कर आकारण्याचा अधिकार आहे. पूर्वी अप्रत्यक्ष कर आकारण्याचा अधिकार राज्य सरकारला होता, परंतु जी एस टी नंतर हा अधिकार सुद्धा राहिलेला नाहीये. हा अधिकार केंद्राला सरेंडर करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे राज्य सरकारला पैसा जर का उभा करायचा असेल तर फार मोठ्या प्रमाणात मर्यादा आहे. आणि यासोबतच जर का पासष्ट हजार कोटी रुपये उभे करायचे असतील तर पेट्रोलवरती अधिकाराचा कर लावून तर पेट्रोलवरती अधिकचा कर लावावा लागू शकतो. यासोबतच इतर उपाय सुद्धा त्यांना करावे लागू शकतात. त्याचा अंतिम भार सर्वसामान्य नागरिकांवरतीच पडणार आहे. अजून एक मुद्दा असा आहे ते म्हणजे मुख्यमंत्री महोदयांच्या पत्रकार परिषदेमध्ये ते म्हटले की नियमांच्या बाहेर जर का कोणी असेल किंवा जर का तशा तक्रारी असतील तर निश्चितपणे त्याचा पूर्ण विचार केला जाईल. आता हे नियम नेमके काय आहेत मुख्यमंत्री महोदय बोलताना आपल्याला दिसलेच. तर एक गोष्ट लक्षात घ्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांसाठीच लागू आहे. या नियमानुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना दीड हजार रुपये प्रति महिना देण्याची तरतूद आहे. याशिवाय एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्याचं स्वतःचा आधार लिंक असलेले बँक खाता असणं आवश्यक आहे. तसंच ज्या महिलांचा एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे अशाच महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला हे पैसे जमा केले जाणार आहेत. परंतु राज्याच्या लाडक्या बहिणीच्या नावाखाली अनेक फसवणुकीचे प्रकार सुद्धा उघडीस आलेले आहेत. म्हणून आता सरकारकडून एकाच कुटुंबातील दोन पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले आहेत का याची तपासणी केली जाणार आहे.
कारण एकाच कुटुंबातील दोन महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त नाही. त्याचप्रमाणे लाभार्थी लाडक्या बहिणीच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे का हे सुद्धा पाहिलं जाणार आहे. योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांचे पतीचे इन्कम टॅक्स भरतात का याची तपासणी केली जाणार आहे. विधवा, निराधार योजनेचा जर का त्या महिलाशी लाभ घेत असतील तर लाडकी बहीण म्हणून सुद्धा त्या लाभ घेत आहेत का हे सुद्धा तपासणी केली जाणार आहे. आणि जर का इथे कुठेतरी त्रुटी आढळली तर महिलेला येणाऱ्या कालामध्ये लाडकी बहीण योजनेचे लाभ मिळणार नाही असं दिसतंय. आता या सर्व गोष्टीतून साध्य काय होणार तर बघा, सरकार आता केवळ पात्र महिलेपर्यंतच मदत पोहोचते ना याची खात्री करण्यावरती भर देणार आहे. या पडताळणी प्रक्रियेचा उद्देश या योजनेसाठी केलेले अर्जदाराचे दावे योग्य आहेत की नाही हे तपासणे, जेणेकरून हे आर्थिक सहाय्य जे दिले जाते त्यांच्यामध्ये ट्रान्सपरन्सी येईल असं सांगितलं जाते. योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या प्रत्येक महिलेला या पडताळणी प्रक्रियेतून जावे लागेल. त्याच्या मदतीने खोटे दावे केलेल्या आणि खोटे दावे करून योजनेचे लाभ घेतलेल्या महिलांना या येणाऱ्या कालामध्ये या यादीतून बाजूला काढले जाईल. राज्याच्या वित्त विभागानुसार या योजनेअंतर्गत अधिक हप्ते घेतलेल्या जवळपास सर्वच उमेदवारांना आता या तपासणीमध्ये समाविष्ट केले जाईल. या प्रक्रियेद्वारे खोटे दावे करणाऱ्या किंवा फसवणूक करणाऱ्यांची ओळख पटवण्यासाठी अधिकृत रेकॉर्डसह सबमिट केलेल्या कागदपत्रांची आता फेर तपासणी केली जाणार आहे. अशा प्रकारे या योजनेअंतर्गत ज्या पात्र अर्जदारांना खरोखर आर्थिक मदतीची गरज आहे त्यांना सरकारी मदत मिळावी असा वित्त विभागाचा प्रयत्न असणार आहे. आता शेवटचा मुद्दा असा आहे की ज्यांनी फॉर्म अजूनपर्यंत भरलेला नाही त्यांना येणाऱ्या कालामध्ये फॉर्म भरता येईल का? तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर होती, परंतु अनेक महिलांना अर्ज भरता आला नाही, त्याच्यामुळे तारीख पुढे ढकलण्यात आली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्याची शेवटची तारीख होती पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. त्याच्यामुळे सध्या तरी कोणत्याही महिलांना लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत नव्याने अर्ज करता येणार नाहीत. आता ही सर्व जी काही चर्चा चालू आहे, एकवीसशे रुपये मिळणार का, मिळाले तर कधी मिळणार, या सर्व चर्चेवर शिंदे गटाचे नेते आमदार संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ते म्हणतात की लाडकी बहीण योजनेसाठी नागपूर अधिवेशनामध्ये विशेष तरतूद केली जाणार आहे. त्यानंतर योजनेतील तातडीने अंमलबजावणी केली जाईल, योजनेची छाननी केली जाईल. याचा अर्थ असा नाही की कुणाला बाद केलं जाईल. चुकीची कागदपत्रे सादर करू नये, चुकीच्या लोकांनी गैरफायदा घेऊ नये आणि जे व्हॅलिड आहे त्यांच्यावरती गदा येणार नाही असं संजय शिरसाट यांनी स्पष्ट केलं आहे. तर दुसरीकडे सुधीर मुनगंटीवार हे लाडकी बहीण योजनेबद्दल म्हणाले, जर आम्ही महिलांना दिली जाणारी रक्कम पंधराशे वर एकवीसशे रुपये वाढवले नाही आणि आमचे वचन पूर्ण केले नाही तर देशासमोर एक उदाहरण ठरेल की आम्ही आमच्या वचनाला मुकलो. मुख्यमंत्र्यांना मी आपल्या शब्दा मुख्यमंत्र्यांना मी आपल्या शब्दावरती ठाम व्हायला हवं असं पत्र लिहिणारे महाराष्ट्र जाहीरनामा समितीचा अध्यक्ष या नात्याने मी जाहीरनाम्यातील आश्वासने धुलीला मिळू देणार नाही. आमच्या सरकारकडे एकवीसशे रुपये देण्याची क्षमता आहे आणि याला मित्रपक्ष जर विरोध करतील असं मला वाटत नाही. वाढीव रक्कम कधीपासून दिली जाईल याबाबत चर्चा होईल. मागच्या वर्षी भाऊबीजेच्या दिवशी आम्ही ही योजना लागू केली होती. आता पुढच्या वर्षी भाऊबीजेला रक्कम वाढू शकते. नियमाबद्दल ते म्हणालेत की आधीचे जे नियम असतील तेच कायम राहतील आणि नियमामध्ये न बसणाऱ्यांना आता पैसे मिळणार नाहीत. आणि यासाठी लागणाऱ्या रकमेबाबत मुनगंटीवार म्हणालेत, आम्हाला दरवर्षी द्याव्या लागणाऱ्या सातव्या वेतन आयोगाच्या रकमेपेक्षा ही रक्कम कमी असेल. म्हणजेच काय, सरकारकडे पैसे आहेत हे त्यांना याच्यातून म्हणायचं होतं. आता बघूयात येणाऱ्या कालामध्ये काय होते ते. पण मुख्यमंत्री महोदय जे स्टेटमेंट आहे पत्रकार परिषदेमध्ये की एकूण आर्थिक नियोजन बघून निर्णय घेऊ, तर याच्यातून हे स्पष्ट होते की आता त्यांची प्रायोरिटी असणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.